डोंबिवलीतील उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक रहिवाशांना मारहाण करत दडपशाही करून अरेरावी करणारा प्रकार सुनील नगर येथे घडला आहे. उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जीवे मारण्याची धमकी देत मारहाण केली असून डोंबिवली पूर्व शहर प्रमुख ओमनाथ नाटेकर, शाखा प्रमुख सचिन कार्लेकर यांच्यासह अन्य काही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेश शिंदे हे त्यांच्या पत्नीसह दुचाकीवरून जात असताना त्यांची गाडी अडवून इमारतीचे पुनर्विकास करण्याचे काम आम्हाला मिळावे असं सांगत वाद घालून राजेश शिंदे यांना मारहाण केली.
मी राजू शिंदे बोलतो. मी ह्या मोरेश्वर कृपा हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो. माझी मिसेस ह्या बिल्डिंगची सेक्रेटरी आहे आणि शनिवारी रात्री मी आणि माझी मिसेस खरेदीसाठी अ, डोंबिवलीत जात होतो. तर जात असताना सुनील नगर नाक्यावरती मला ओमनाथ नाटेकर, सचिन कोर्लेकर, अ, राम चव्हाण आणि अनुप शेलार आणि सागवेकर या लोकांनी मला तिथं मॉब घेऊन आले, अडवले आणि डायरेक्ट मारहाण सुरुवात केली. मारहाणीचं कारण विचारलं असतं, कारण काही नाही की त्यांना मी ही आमची बिल्डिंग त्यांना रिडेव्हलपला दिली नाही ओमनाथ नाटेकरला, म्हणून मला मारहाण केली. की आणि विशेष मारहाण करताना वाईट या गोष्टीचं वाटलं की माझ्याबरोबर माझी मिसेस होती मिसेस होती तर तिच्यासमोर हे करायला नाही. नंतर मला विचारलं असताना, बाबा नंतर भेटायचं आहे, आपण बोलू या गोष्टीवर, ह्या गोष्टी चर्चा करू, न करता डायरेक्ट मला पोरं आणून मारलं ओमनाथ नाटेकरनी. हे चुकीचं केलं. हेच मला फक्त संदेश द्यायचा सगळ्यांना की हे वागणं यांचं चुकीचं आहे आणि एक चांगल्या पक्षाचा प्रतिनिधी आहे, शहर अध्यक्ष आहे ते ओमकार नाटेकर उबाठा गटाचे, यांनी असं वागणं चुकीचं आहे. आणि ओमनाथ स- सचिन कोरलेकर याचे शाखा प्रमुख आहे, ह्यांनी हे कृत्य केले हे सगळ्यात लाजीरवाणी आहे. आणि यांची मुलं कायम तिथं गुंडगिरी करतात आणि मला कायम विचारत असतात की सोसायटी मला डेव्हलप द्या. अरे आमचं झालेलं, आमचं ठरलंय आणि गेलं बाय प्रोसेस आम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून एक बिल्डर नेमलेलं आहे. आता तुम्हाला कुठनं देणार? नाही दिलं म्हणून लोकांना मारायचं का? माझ्यासारख्या सामान्य माणसाची अवस्था तर दुसऱ्यांनी काय करा? आणि ही प्रतिनिधी आहेत एका पक्षाचे. एवढंच मला वाईट वाटतंय, बाकी काय नाही. ह्या गोष्टीची खरंच अं, यांनी दखल आहे की ह्या लोकांची एवढी इथं दहशत निर्माण झालेली आहे, एवढी गुंडगिरी की आम्हाला इथून घराच्या बाहेर पडायला भीती वाटते. आता मी किंवा माझ्या मिसेस बाहेर पडताना दहा वेळा विचार करतो की ह्यांची मुलं किंवा स- नातेकर अशी मुलं घेऊन येईल, कोरलेकर आणि मारतील, ह्या भीतीने आम्ही आता घराच्या बाहेर पडायला पण भीतो. ही गुंडगिरी खरंच कुठेतरी पोलिसांनी वगैरे याची दखल घ्यावी आणि ह्या गोष्टीचा कुठेतरी निर्बंध, म्हणजे ह्या गोष्टीला कुठेतरी थांबवावं पोलीस, हीच माझी विनंती आहे, बाकी काही नाही.
मोरे, मोर्शे कृपा सोसायटीचा अध्यक्ष असून आम्ही प्रोसेसिंगप्रमाणे प्रोसेसिंगप्रमाणे आम्ही गेलेलो आहे आणि प्रोसेसिंगप्रमाणे काम केलेलं आहे. त्यामुळे दुसरा कोणी दखल घेण्याची काही गरज नाही आहे आणि आमच्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. हा, तो निंदनीय आहे आणि असा हा प्रकार कधी परत होऊ नये असं मी अपेक्षा करतो.